पोटावर पाय देतोस, तुला आज पोरं बोलावून ठोकतेच, ही एका बहिणीनं आपल्या भावाला दिलेली धमकी आहे. बरं, ही धमकी केवळ शब्दात नाही तर प्रत्यक्षात उतरली आहे आणि एका भावानं जीवही गमावलाय. वनराज आंदेकरांच्या हत्येनं पुणे शहर हादरलं. ही हत्या त्याच्याच सख्ख्या बहिणींनी घडवून आणल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी vanraj andekar यांच्या दोन बहिणी, मेहुणा आणि भाच्यासह पंधरा जणांविरुद्ध गुन्हा सुद्धा नोंद केलाय. त्यापैकी पाच जणांना अटक झाली आहे आणि यातले मुख्य आरोपी जयंत लक्ष्मण कोमकर, गणेश लक्ष्मण कोमकर यांना न्यायालयानं नऊ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीही सुनावली आहे. तरी आता या प्रकरणात आणखी एक नवं वळण समोर आलंय, ते म्हणजे vanraj andekar यांना एक भांडण आणि त्या भांडणात मध्यस्थी करणं भोवल्याचं आपल्याला तपासात समोर आल्याचं दिसतंय. झालं असं की संजीवनी आणि तिचा पती जयंत कोमकर यांचा रविवारी आकाश सुरेश परदेशी याच्याशी वाद झाला होता. याबाबत कोमकर तक्रार देण्यासाठी समर्थ पोलीस ठाण्यात गेले होते. तिथे वनराज आणि त्यांचा चुलत भाऊ शिवम आले होते. संजीवनी आणि जयंत पोलीस ठाण्याच्या आवारात आकाशला मारहाण करत होते. त्यावेळी शिवम यांनी मध्यस्थी करून भांडण सोडवलं. त्यावर बहीण संजीवनीने, वनराज आम्ही तुला जगू देणार नाही, तू आमच्यामध्ये आलाय, तू आमचे दुकान पाडण्यास सांगून आमच्या पोटावर पाय देतोयस काय, तुला आज पोरं बोलावून ठोकतेच, अशी धमकी दिली होती. अतिक्रमण विभागानं आरोपींच्या नानापेठेतल्या दुकानावर कारवाई केली होती आणि वनराज हे प्रभाग क्रमांक सतराचे माजी नगरसेवक होते. त्यामुळे त्यांच्याच सांगण्यावरून ही कारवाई झाल्याचा संशय आरोपींना म्हणजेच त्यांच्या बहिणीला आणि मेहुण्याला होता. त्यामुळे आरोपींनी कट रचून साथीदारांना नानापेठेत बोलावून घेतलं. रविवारी रात्री नऊच्या सुमारास वनराज आणि शिवम हे एका दुकानासमोर बोलत उभे होते. त्याचवेळी दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी वनराज यांच्यावर पिस्तुलातून पाच गोळ्या झाडल्या. त्यानंतर कोयत्याने वार केले आणि यातच गंभीर जखमी झालेल्या वनराज यांचा मृत्यू झाला. आणि ही फिर्याद सूर्यकांत आंदेकर यांनी सुद्धा पोलिसात दिली. त्यानंतर पोलिसी कारवाईला आता वेग आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.